केलं, हे दुर्दैव आहे माझं, तुला लहानाचं मी मोठं केलं. हा क्षण, हा दिवस बघण्यासाठी मी तुला लहानाचं मोठं नाही केलं राजा. जसं सोनाराच्या दुकानावर जावं आणि सोनाराने आपल्याला हिरा दाखवावा तर सांगावं, हा हिरा जर खाली पडला त्याला टीच पडेल आणि तो त्या ठिकाणी कचऱ्याचा भावात गेल्याशिवाय राहणार नाही. तसं तू माझ्यासारखा हिरा होती राजा, माझ्यासाठी तू हिरा आहे. म्हटले चल चल घरी चल. नवल तर तेव्हा वाटतं, मायबापाचं त्या ठिकाणी अंतकरण तेव्हा तुटून पडतं, तेव्हा त्याचा समुद्र आटतो जेव्हा ती मुलगी म्हणते त्या जज साहेबाला, जज साहेब हा जो माझा पाया लागतोय ना हा माझा बाप नाही, ही जी माझ्या पाया लागते ना ही माझी माय नाही. अंतकरण जळून खाक होऊन जातं. आणि मात्र तो नराधम त्या मुलीला घेऊन 4-5 मुलं जन्माला घालून एक तर तिला विदेशात विकतो, नाही तर तिचे तुकडे तुकडे करून जनावरांना खाऊ घालतो. ऐका, इतकी भयानकता घालवली परिस्थिती. माय आजही आज आपल्या लेकरं बाळांना किंवा तुम्ही परमार्थाचे जर वंचित राहिले.